अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. कशा आहात मित्र आणि मैत्रिणींनो? I hope मस्त असाल तर मस्तच राहा. एक नजर खरेपणावर या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नवरात्राच्या उत्सवा उत्सवाचा आनंद अतिशय मनातून घेत असाल तुम्हीही. आणि ज्या कोणा वरिष्ठांना, ज्या कोण्या समजा वृद्ध व्यक्तींना वेळेअभावी किंवा तब्येतीच्या काही कारणांमुळे आपल्याला देवीचं दर्शन होत नाही आहे, देवीच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे, लाईव्ह दर्शन होत नाही आहे, तर जसं जसं वय होईल तसं तसं माणसाचं नामस्मरणामध्ये देवाच्या ओढ वाढ वा दोड देवाची आवड जास्त निर्माण होते. कारण परपंचातून आपल्या मुल लहान म्हणजे नाही का थोडासा कामधंद्यातून रिलॅक्स असतो. जसं जसं वय वाढेल तसं माणूस जागेवर असतो आणि त्यांना शक्य तेवढ्या नाही का धावपळ करता येत नाही आहे, दगदग होत नाही आहे. पण आता हल्ली सर्वांकडेच प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्याच घरामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहेत आणि प्रत्येकजण आपल्या घरातल्या वृद्धांना दाखवत असतं, सांगत असतं की या ठिकाणचं हे देवा देवाचं आता असं झालं आहे, तसं झालेलं आहे, बदल वगैरे सर्व काही दाखवतात आणि ते पाहून ते पाहून वृद्धांना अतिशय आनंद मिळतो. त्यासाठीच मी आत्ता सध्याला तुम्हाला त्या लोकांसाठीच मी तुम्हाला दाखवत आहे की आपण तुळजा भवानी मातेचं दर्शन डेलीचं नित्य दर्श दर्शन जर नाही घेऊ शकत असाल तर मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लाईव्ह दर्शन देणार आहे. तर हा आहे घट आपल्या देवीच्या गाभाऱ्यातील, हा आपला घट आहे देवीचा. आणि त्यानंतर घट बसव घट झाल्यानंतर प्रथम माळीचं म्हणजे प्रथम प्र तीन तारखेचं दर्शन आहे. हे तुळजाभवानीचं महापूजेचं नित्य दर्शन आहे हे देवीचं. ज्या दिवशी आपल्या सर्वांनाच माहिती आहे देवींनी येलो कलर परिधान केला होता, येलो कलरची साडी परिधान केली होती आणि महापूजेमध्ये खूप काही नित्य नियमानुसार जसं आपलं प्रतिवर्षी ठरतं, जसं नाही का पंचांगाने जे मा सर्व नियमून दिलेलं असतं, निघतं, ते सर्व पाळून सर्व नीतिनियमाने आपल्याला देवीचं दर्शन आपण जातो तेव्हा तर अतिशय प्रसन्न होतच, पण त्यातलं त्यात की आज आपल्याला समजा देवी आज येलो कलर आहे तर आपल्या मनात एक विचार येऊन जातो की आज देवी देवीला कसं सजवलं असेल, देवी देवीचं रूप कसं दिसत असेल, कुठले दागिने, कुठले गजरे, कुठला विडा, कुठला हार, कुठल्या नाही का सर्व काही, मुकुट कुठला असेल, दागिन्यांचं काय कसं असेल, अलंकार कसे असतील, या सर्व आपल्याला नाही का आपण अशा व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा पाहून आपण आपले म्हणजे नाही का आपली इच्छा, आपली दृष्टीने आपण नाही का कमी एवढं तेवढं तर तृप्त नक्कीच होऊ शकतो. तर हे पहा आता दुसरी माळ आणि दुसऱ्या माळीला होता आपला कलर ग्रीन होता आणि ग्रीन कलर ग्रीन कलरही आपल्याला कालचं पण म्हणजे दोन दिवसाच्या दर्शन आपल्याला झालेलं आहे. तर ती येलो कलरची माळ फर्स्ट होत, येलो कलर फर्स्ट होता. सेकंड म्हणजेच की दुसऱ्या दिवशी ग्रीन कलर आणि ग्रीन कलर असलेल्या दिवशीचं हे दर्शन हे पण नित्य पण महापूजाच असते. तर अशा तऱ्हेने मी तुम्हाला डेलीमध्ये म्हणजे रोजचंच नऊ दिवसाचा देवीचं दर्शन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घडवून आणेल. ज्यांच्या कोणाच्या घरात वृद्ध असतील त्यांनी नक्कीच देवीचं हे रूप, रोजचं रूप, नित्य दर्शन देवी नाही का घरच्यांना दाखवलं तर ते अगदीच नक्कीच प्रसन्न होतील. हा असा आपला नाही का तुळजाभवानी मातेचा नाही का मेन हे नाही का हे आहे दरवाजा जो एंट्रीचा दर्शनाला जाण्यासाठीचा. तसे तर दोन्हीकडनं असतात, जशी गर्दी वाढेल तसं असतं. पाचव्या माळेपासून भरपूर काही गर्दी होतच असते आणि आहेच त्यातली त्यात गर्दी. पण हे फर्स्ट दिवसाचं आहे जे तुम्हाला दाखवत आहे आता स्क्रीनवर दिसत आहे ते फर्स्ट दिवसाचं आहे. आणि ह्या फुलाच्या फुलाची आरास घालून फुला फुलातनं हे तयार केलं होतं, फुलाची आरास असते ही. तर अशा तऱ्हेने आपल्याला तिथं गेल्यानंतर तर काय आवारातही अतिशय प्रसन्न असतं सगळं काही.
कुठल्याही देवाऱ्यात देवाच्या ठिकाणी गेल्यावर त्या ज्या ज्या ठिकाणी उत्सव असतात, देवांचे उत्सव म्हणलं की कसं आहे, एखाद्या लगा लग्न समारंभामध्ये सुद्धा एवढं की नाही वाटत, थोडी तरी दगदग वाटते. पण देवाच्या ठिकाणी कितीही गर्दी असू दे, जेवढी गर्दी असेल तेवढं माणसाचं कसं असं मन आणि सर्वच कसं प्रसन्न वाटतं, अगदीच प्रसन्न वाटतं. तर कसं आहे, अशा तऱ्हेने आपलं हे मी दर्शन तुम्हाला ह्या हे सुद्धा फुलाच्या फुलाने फुलांच्या ह्याच्याने हे केलेलं आहे. तर कसं आहे मित्र आणि मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने मी तुम्हाला मला जर समजा व्ह्यूज यायला लागले, वाटलं की नाही पब्लिक पाहत आहे, तर मी तुम्हाला नक्कीच डेलीचं दर्शन दाख करून आणेल. व्हिडिओ अशाच पद्धतीने अपलोड करेल. तर जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना.